जिल्ह्यात व राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी झाली असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती सामान्य नागरिकांचं आणि विशेषतः शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी मनुष्यहानी देखील झालेली आहे, प्राण्यांची देखील जीवितहानी झालेली आहे आणि अनेक जणांचे संसार देखील उघड्यावरती आलेले आहेत. तर त्याच्याकरिता सर्व नागरिकांना मी विशेषतः जे दानशूर व्यक्ती आहेत, संस्था आहेत, त्यांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी जास्तीत जास्त आपलं अर्थसहाय्य मुख्यमंत्री अर्थसहाय्य निधीला त्यांनी आपलं योगदान द्यावं, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांना जे अडचणीत सापडलेले आहेत त्यांना मोलाचा हातभार या संकटकाळी शासनाला द्यायला सोपं होऊ शकेल. जिल्ह्यामधील संत गजानन महाराज संस्थान, त्याचबरोबर बुलढाणा अर्बन बँक, त्याचबरोबरीने अन्य काही महत्त्वाच्या पतसंस्था यांनी देखील आपलं योगदान त्याच्यामध्ये ते दिलेलं आहे. तर सर्व नागरिक आणि संस्थांनी याच्यासाठीचा मोलाचा हातभार लावावा असं मी नम्र आवाहन जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून मी करत आहे.